विखे पाटील यांच्या पन्नास वर्षाच्या सत्तेला निलेश लंके यांनी अखेर सुरुंग लावत बाजी मारली. न भूतो न भविष्यती असा निकाल आज लोकसभेचा लागला असून यामध्ये निलेश लंके हे सुमारे एकोणतीस हजार तीनशे सतरा मतांनी विजयी झाले आहेत. या विजयाचा राहुरी तालुक्यात महाविकास आघाडीच्या समर्थकांनी मोठा जल्लोष साजरा केला. अहमदनगर दक्षिणचे लोकसभा निवडणुकीची मतदान प्रक्रिया ही तेरा मे रोजी संपन्न झाली होती. यामध्ये दक्षिण मतदारसंघातून बारा लाख त्रेसष्ट हजार सातशे एक्क्याऐंशी मतदारांनी मतदान केले होते. यामध्ये राहुरी तालुक्यात दोन लाख सतरा हजार पाचशे पासष्ट असे एकूण एकाहत्तर टक्के मतदान झाले होते. मतदान घडवून आणण्यासाठी महायुती व महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी व पुढाऱ्यांनी कंबर कसली होती. यामध्ये दक्षिण मतदारसंघात सुमारे चौसष्ट टक्के मतदान झाले होते. राहुरी विधानसभा मतदारसंघ हा विखेंचा बालेकिल्ला असल्यामुळे या मतदारसंघाच्या मताधिक्याकडे पूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले होते. परंतु या ठिकाणी हिंदुत्वाचा मुद्दा तसेच कार्यकर्त्यांच्या ढिसाळ नियोजनामुळे व तोंड बघून नियोजन केल्यामुळे खेड्यातील मतदार विखे समर्थकांवर नाराज दिसत होते. काही खेड्यापाड्यात विखे समर्थक गाफील राहिले. या सर्व गोष्टीचा फटका विखे यांना नडला व लंके हे खे खेड्यापाड्यात भरपूर प्रमाणात चालले. मात्र कर्जत, जामखेड, पारनेर आदी भागातून लंके यांनी जास्त प्रमाणात मुचंडी मुसंडी मारली. दिनांक चार जून दोन हजार चोवीस रोजी नगर येथे सकाळी मतमोजणी सुरू झाल्यानंतर सुरुवातीचे चार ते पाच फेऱ्या अटीतटीत झाल्या. मात्र त्यानंतर प्रत्येक फेरीला निलेश लंके आघाडी घेत गेले. अखेर सुमारे एकोणतीस हजार तीनशे सतरा मतांनी निलेश लंके यांचा विजय झाला. राहुरी शहरात, नगर व खेड्यापाड्यात निकाल ऐकताच जल्लोष केला. आमदार तनपुरे यांचे संपर्क कार्यालय, शनी चौक व बाजार समितीसमोर महाविकास आघाडीचे कार्यकर्ते व नेते मंडळींनी एकत्र येऊन गुलालाची उधळण करीत फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. काही ठिकाणी ढोलताशांच्या गजरात शहरातून मिरवणूक काढण्यात आली. निलेश लंके यांनी अखेर विखे यांच्या पन्नास वर्षाच्या सत्तेला व चार पिढ्यांच्या राजकारणाला सुरुंग लावून दणदणीत विजय मिळवला. न्यूज फोर्टीनसाठी दीपक मकासरे, राहुरी विद्यापीठ.